दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद आणि कंदलगाव रस्त्यावर कारवाई करत मंद्रुप पोलिसांनी अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या कार आणि मोटरसायकलसह 5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी अवैध दारूची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. बसवनगर औराद रस्त्यावर एका लाल रंगाच्या स्विफ्ट कारमधून विदेशी दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे आणि त्यांच्या पथकानं औराद रस्त्यावरील नरसगोंडे यांच्या शेताजवळील वळणावर संबंधित कार येताच थांबवून तपासणी केली. त्यात खाकी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये विदेशी कंपनीची दारूच्या बाटल्या आढळून आल्या. यावेळी संबंधित वाहन चालकास त्याचं नाव विचारलं असता त्याने अक्षय पाटील, राहणार सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट असं सांगितलं. तर वाहनातील बॉक्सची तपासणी केली असता त्यात Imperial Blue, DSP Black, Royal Stag, Royal Challenge अशा विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्या आढळल्या. तसेच दुसऱ्या एका कारवाईत मंद्रुप ते कंदलगाव रस्त्यावरून कंदलगावकडे विदेशी दारू घेऊन जाणाऱ्या मलप्पा चंद्राम सलगरे याला पकडण्यात आलंय. तो त्याच्या मोटरसायकलवरून देशी विदेशी कंपनीच्या दारूची वाहतूक करीत होता. त्यास ताब्यात घेऊन तपासणी केली असता एका पिशवीत देशी विदेशी दारूच्या बाटल्या आढळल्या. दारू आणि मोटरसायकल असा 59,560 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संबंधित दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today 24, Mandrup, Solapur.